Good morning. सकाळचे या सुंदर फुलांच्या दर्शनाने सकाळची मॉर्निंग होत आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत अकरा. मी आता कॅमेरा चालू केला आणि ही इकडे आमची शेवंतीची फुलं, खिडकीवर आलेलं आहे सगळा गणेश वेल. माझी तुळशीची पूजा आत्ता झाली, देवपूजा वगैरे झालं सगळं, नाश्ता झाला आणि नाश्त्याला आज लेट झालं. तर कशासाठी सांगते तुम्हाला. इकडे तर फोर व्हीलर दिसत नाही आहे, टू व्हीलर दोन्ही इथे आहेत. सर घेऊन गेले गाडी सर्व्हिसिंग करायला, त्यामुळे आता इथे गाडी दिसत नाही आहे. ऊन कडक पडले मस्त असं, म्हणजे आपण आता म्हाळाच्या महिन्यात अंथरूण धुवायला चालू करतो तसं कडक ऊन पडलेलं आहे, म्हणजे इतकं कपडे सुकणे एवढे चांगलं. आणि चला आता हॉलमध्ये जाऊया. तर काल संध्याकाळी बाप्पांचे विसर्जन झालेले आहे. सगळं सकाळी जे जे डेकोरेशनचं वगैरे सगळं होतं ते सगळं काढून व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवून दिलं. आणि इकडे सगळं कोचची अरेंजमेंट जशी होती तशी करून ठेवली. आणि आता तुम्हाला इथे बा कॅमेरा चालू केला की बाप्पांचं दर्शन होणार नाही आहे, विसर्जन झालेलं आहे. दुसऱ्या दिवशी काम लागतं कसं, सगळं काढून ठेवायचं आणि परत सगळं अरेंजमेंट बदलायची. असा आजचा दिवस मग आमचा सकाळी सगळा वेळ त्याच्यात गेला. त्याच्यानंतर मग नाश्ता झाला आणि सर गेले आता ऑफिसमध्ये. तर बघा हॉलमध्ये त्यानिमित्ताने जरासं कसं होतं आहे, वस्तूंची इकडची इकडे हालचाल पण होते आणि स्वच्छता पण होते. आणि जरा चेंज म्हणून थोडंसं वस्तू पण इकडे इकडे हलवल्या जातात, त्यामुळे बरं वाटते. तर इकडे फिश टँक आमचा. सकाळी मग परत सगळं झाडून फरशी पुसून सगळं काम झालं ते. त्यामुळे आजचा सकाळची मॉ मॉर्निंग अशीच कामात गेलेली आहे. आणि आता जेवणाचा अजून काय पत्ता नाही आहे. नाश्ता फक्त आम्ही फुल्ल करून घेतलेलं. जेवण आता काय बनवायचं ते अजून काय ठरलेलं नाही आहे. देवपूजा वगैरे झाली इकडं, तरी अजून देवाजवळची ती भांडी धुवायची आहेत. थोड्या थोड्या आरतीतनी तेल आहे, मग ते तेल लावून संपून टाकायचं आणि मग नंतर धुवायला घ्यायचं. इकडे ओट्यावर कढई दिसते, ते उपीट बनवलेलं आहे, त्याच्यात नक्षत्राचं राहिले, आम्ही दोघांनी खाऊन झाले. आणि ओट्यावर अजून बराचसा काही तसा पसारा नाही आहे, कारण अजून जेवणालाच सुरुवात केलेली नाही आहे.
तर असं हे सकाळचं टायमिंग आहे. आणि आमचा ओटा म्हणजे किचन आमचा एवढ्या लांब असं आहे, वीस फूट आहे ते अंतर, दहा बाय वीस असं ते किचनची लांबी आहे आमच्या. मला किचन एवढाच मोठा पाहिजे होता, कारण डायनिंग टेबल बसायला वेगळा, डायनिंग टेबलसाठी जागा हवी होती आणि देवघर वेगळं करायला जागा एवढी नव्हती, म्हणून मग त्या बरोबर ईशान्य कोपऱ्यात देवघर आलेलं. आणि इकडे फ्रीजची जागा व्यवस्थित, इकडे फ्रीज बसलेला आणि आग्नेय कोपरा इकडे शेगडी. आणि एवढी जागा मला सगळी वापरायला मिळत असते. म्हणजे इकडे भाजी चिरणं, सगळं काय ते मी चपाती लाटणं, भाकरी करणे, हे सगळं ह्या भागावर होत असते इथे. इकडे शेगडी. आणि हा राहिलेला भाग कसा होतो आहे किचन सिंक इकडे वापरून इथे पण परत मला असं बाकीचं सामान बसते. इथे मिक्सरला केलेलं मिक्सरला केलेला हा पॉईंट आहे, पण मिक्सर मी इथं कायमचा ठेवत नाही, झालं की स्टोअर रूममध्ये नेऊन ठेवते, कारण त्याला पाणी लागू शकते किंवा मग ती जागा अशी वेस्ट जाते, म्हणून मग ते इथनं तो मिक्सर ठेवलेला नाही आहे. आणि इकडे एवढी जागा रिकामी राहते, म्हणजे आपला काही कार्यक्रम वगैरे असला की आपण म्हणजे जागा वापरायला मिळते खाली बसायला. आम्ही ते कधी कधी खाली जेवायला बसतो, मांडी घालून, भारतीय मांडी घालून आम्ही सरळ खाली जेवायला बसतो. हल्ली आता खूप दिवस झाले इथे बसलेलं नाही कशाला, तर ताट घेतो आहे, आम्ही दोघंच असतो आहे आणि सरळ टी व्ही पुढे जाऊन बसतो आहे. नाहीतर मग आम्ही सगळे असलो की सरळ भारतीय बैठक असते आमची. आणि इथून बघा डायनिंग टेबलवरती बसलं की आमच्या इकडे बाहेरून कोण आलं आहे ते पण कळतं आणि हॉलमध्ये पण लक्ष जातं. दरवाजा उघडा असला तरी चालते आणि भरपूर वेळा माझा दरवाजा उघडाच असतो. आम्ही ज्यावेळी मी काही इकडे किचनमध्ये कामात असेल त्यावेळी मग बंद करते. फ्रीजवर नक्षत्राने काय काय बनवलेलं सगळं तिने ते चिकटवलेलं आहे. असं हे आमचं किचन. आणि आजचं सगळं स्वच्छता झालेली आहे, कारण थो एक स्वच्छता करायला गेली की दुसरी आणि कामं निघत असते, असं ते असतंय काम. आणि मग मला कसं होतंय ते सगळं केल्याशिवाय बरं वाटत नाही, मग तो कितीही वेळ लागू दे. आणि आता काही सुट्टी आहे, फक्त जेवणाला त्याच्यामुळे सगळ्याला लेट होतं आहे आणि मग नंतर गडबड होते जेवणाची.
तरी पण एक तासभर जरा मध्ये वेळ वेळ मिळतो, त्यावेळी मग काय ते शूटिंग घेणं किंवा व्हिडिओ बना म्हणजे एडिट करायचं असला, बनवायचा असला, आवाज द्यायचा असला, अशी मग ही कामं ह्या वेळात करून घेते एक तासाभरात. आणि मग नंतर जेवणाला लागते. जेवण झालं, जेवलं की थोडा वेळ मोबाईल हातात घ्यायचा, कमेंट वगैरे सगळ्या वाचायच्या आणि झोपून टाकायचं. असं मग हे रुटीन असतं. मोबाईलचा जास्त वापर कमी करण्याचा प्रयत्न करते, पण तसं काय होत नाही आहे. तर चला बघा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला. हा मी आता सलगच केलेला आहे, कॅमेरा चालू केला आहे, तो बंद केलेला नाही, त्यामुळे व्हिडिओ चांगला मोठा बनलेला आहे. पण असू दे. चला तर मग बघा कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओ. आणि घर कसं सगळं स्वच्छ स्वच्छ झालेलं आहे गणपतीमुळे, त्यामुळे बरं वाटतंय. म्हणजे प्रत्येक वस्तू आपली ही आपण धुवून घेतो, स्वच्छ करतो. त्यामुळे सण हे अशा अशासाठीच येतात की त्यानिमित्ताने आपण स्वच्छता करतो. रोजची असतेच, पण आणि जरा वेगळी अशी. तर चला, बाय बाय.